आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. आषाढी एकादशी निमित्त 6 जुलै 2025 रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते श्री विठ्ठल रुक्मणी मातेची मुख्य शासकीय पूजा झाली. या वारीसाठी पंढरपूर इथं जवळपास 27 लाख भाविक उपस्थित होते. सर्व मानाच्या पालख्या, दिंड्या व पंढरपूर इथं येणाऱ्या भाविकांसाठी तसेच पालखी मार्गावर सोलापूर, पुणे व सातारा जिल्ह्यातील प्रशासनानं मोठ्या प्रमाणावर सुविधा उपलब्ध करून दिलेल्या होत्या. तिन्ही जिल्ह्यातील प्रशासनाच्या सुयोग्य नियोजन व परिश्रमामुळे यावर्षीची आषाढी वारी खूप मोठ्या प्रमाणावर यशस्वी झाली, असं प्रतिपादन पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी केले. जिल्हा प्रशासन व जिल्हा परिषद सोलापूर यांच्या वतीनं पंढरपूर इथं आषाढी वारी 2025 आभार व कृतज्ञता मेळाव्याचं आयोजन करण्यात आले होते. त्याप्रसंगी पालकमंत्री जयकुमार गोरे मार्गदर्शन करत होते. यावेळी आमदार समाधान आवताडे, माजी आमदार प्रशांत परिचारक, प्रभारी जिल्हाधिकारी तथा मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, पुणे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी गजानन पाटील व सर्व संबंधित विभागाचे अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मुख्यमंत्री महोदयांच्या मार्गदर्शनाखाली श्री संत ज्ञानेश्वर महाराज व श्री संत तुकाराम महाराज पालखी मार्गावर वारकरी भाविक, दिंड्या, पालख्या त्यांच्यासाठी मोठ्या प्रमाणात सुविधा निर्माण करण्यात आलेल्या होत्या. तसेच वाखरी व 65 एकर तसेच मंदिर परिसर व संपूर्ण पंढरपूर शहरात प्रशासनानं वारकरी भाविकांना कोणत्याही प्रकारच्या अडचणी येणार नाहीत यासाठी सर्व कामे वारीपूर्वीच करून घेतलेली होती. त्यामुळे दर्शनासाठी विविध सुविधा निर्माण केल्यामुळं दर्शनाचा कालावधी 16-17 तासावरून 5 ते 6 तासांपर्यंत आला. यामुळे भाविकांना मोठ्या प्रमाणावर समाधान मिळाले व हे सर्व श्रेय प्रशासनानं केलेल्या सुयोग्य नियोजनाचं व घेतलेल्या परिश्रमाचं असल्याचं सांगून त्यांनी सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांचं अभिनंदन केले. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.